ओम महालक्ष्मी नमः. नमस्कार मंडळी, तर आज आहे धनतेरस. मी तुम्हाला धनतेरसची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. एकेकाळी एका शहरात एक श्रीमंत माणूस आणि त्याची पत्नी राहत होते. त्या श्रीमंत माणसाला चार मुले आणि चार सुना होत्या. तो श्रीमंत माणूस देवी लक्ष्मीचा कट्टर भक्त होता. एकदा देवी लक्ष्मी त्या श्रीमंत माणसावर रागावली आणि तो घराबाहेर पडताना म्हणाली, अरे मी जात आहे आणि माझ्या जागी नुकसान येणार आहे. तू तयार राहा, पण मी तुला शेवटची भेट द्यायला हवी. तुला जे हवे ते माग. तो श्रीमंत माणूस खूप शहाणा होता. त्याने देवी लक्ष्मीला प्रार्थना केली, आई नुकसान येऊ दे, पण सांग की माझ्या कुटुंबात प्रेम कायम आहे. ही माझी एकमेव इच्छा आहे. लक्ष्मी म्हणाली, असेच हो, आणि गायब झाली. काही दिवसांनी श्रीमंत माणसाची धाकटी सून खिचडी बनवत होती. तिने मीठ घातले आणि इतर कामे सुरू केली. दुसऱ्या मुलाची सून आली तेव्हा तिनेही खिचडी न ढवळता त्यात मीठ घातले आणि निघून गेली. त्याचप्रमाणे तिसऱ्या आणि चौथ्या सून आल्या, मीठ घालून निघून गेल्या. त्याचप्रमाणे ती श्रीमंत महिलाही आली आणि निघून गेली. तिने येऊन मीठ घालून निघून गेली. संध्याकाळी जेव्हा शेठजी आले आणि पहिले जेवायला बसले, जसे त्यांनी पहिले जेवण घेतले त्यांना लक्षात आले की त्यात खूप मीठ आहे, पण त्यांना समजले की त्रास झाला आहे. त्याने शांतपणे खिचडी खाल्ली आणि आत गेला. शेठजीनंतर मोठ्या मुलाची पाळी होती. त्याने पहिलं जेवण घेतलं आणि विचारले, बाबांनी जेवण खाल्ले का? सर्वांनी उत्तर दिले, हो, त्यांनी खाल्लं. मोठ्या मुलाने पुन्हा विचारलं, ते काय म्हणाले? सर्वांनी उत्तर दिलं, काही नाही. आता मुलाला वाटले, कारण वडील स्वतः काहीही बोलले नाहीत म्हणून मी शांतपणे जेवण. अशा प्रकारे कुटुंबातील इतर सदस्य एक एक करून येऊन जेवायला बसले. ते पहिल्या जेवणाबद्दल विचारायचे आणि शांतपणे जेवायचे आणि निघून जायचे. रात्री जेव्हा शेठजी झोपले होते तेव्हा खान स्वप्नात दिसला आणि म्हणाला, मी जात आहे. शेठजींनी विचारले, काय झाले? खानने उत्तर दिले, तुम्ही एक किलो मीठ खाल्ले पण कुठलेही भांडण झाले नाही. आता इथे माझे काही काम नाही. योद्धा आणि दुर्बलता ही नुकसानाची लक्षणे आहेत आणि जिथे प्रेम असते तिथे नुकसान. असे सांगून खान शेठजींच्या घरून निघून गेला आणि लक्ष्मी शेठजींच्या घरी परतली आणि पुन्हा बसली. नारायण नारायण. संपूर्ण स्वर्ग दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघाला आहे. वातावरण किती सुंदर आहे ना. देवी लक्ष्मीला माझा नमस्कार. देवर्षी नारद, भगवान श्री गणेश, भगवान कुबेर आणि सर्व देवता आज दिवाळी साजरी करत आहे. हे सर्व पाहून माझे हृदय उत्साहाने भरले आहे. देवी लक्ष्मी, पहा, पृथ्वीवरील लोक तुम्हाला किती मिठाई अर्पण करत आहे.
हो देवी लक्ष्मी, भक्त तुम्हाला जे काही अर्पण करत आहे त्याचा प्रसाद आणि मिठाई थेट स्वर्गात पोहोचत आहे. मिठाई खूप स्वादिष्ट आहे. खरोखर हा दिवाळी सण स्वर्गात खूप सुंदर आणि अद्वितीय आहे. दिवाळी सण सर्वत्र साजरा करण्यात आला. संपूर्ण स्वर्ग दिव्यांच्या माळांनी सजवण्यात आला होता. देवी लक्ष्मी, भगवान गणेश, भगवान कार्तिकेय, शिवपार्वती, भगवान कुबेर, देवी दुर्गा, सरस्वती, भगवान श्रीराम, देवी सीता, लक्ष्मण आणि हनुमानजींसह ब्रह्मा, विष्णू, महेश आणि सर्व देवदेवता दिवाळीचा उत्सव साजरा करत होते. देवी लक्ष्मी पृथ्वीवर जाऊ लागली. तुम्ही सर्व देवदेवतांनो दिवाळीचा उत्सव साजरा करा. दरम्यान मी भगवान गणेश आणि भगवान कुबेर यांच्यासोबत पृथ्वीवरील लोकांना दर्शन देण्यासाठी परत येईन. पृथ्वी पाहण्यास खूप सुंदर दिसते. दिव्यांच्या माळांचा प्रकाश संपूर्ण पृथ्वीवर चमकत आहे. देवी लक्ष्मी, भगवान गणेश आणि भगवान कुबेर आज पृथ्वीवरील लोकांना धन, समृद्धी आणि वैभवाने आशीर्वाद देणार आहेत. आता हे पाहणे बाकी आहे की हे गोड फळे कोणाच्या नशिबी येते आणि कोण या परीक्षेत उत्तीर्ण होते. यानंतर देवी लक्ष्मी, भगवान गणेश आणि भगवान कुबेर पृथ्वीवर भ्रमण करण्यासाठी आणि भक्तांना दर्शन देण्यासाठी निघाले. भगवान गणेश आणि भगवान कुबेर, आपण तिघेही आपले रूप बदलतो, जेणेकरून आपण आपल्या भक्तांची परीक्षा घेऊ शकतो. जो कोणी आज्ञा करतो, देवी लक्ष्मी आपण कुठे जात आहोत? देवी लक्ष्मी आपण त्या भक्ताच्या घरी जाऊ जो आपले प्रेमाने आणि खऱ्या मनाने स्वागत करेल आणि त्याला वाचवेल. तिघेही रूपांतरित झाले आणि सामान्य लोकांसारखे शहरात फिरू लागले. प्रत्येक घर चैतन्यमय होते. सर्वत्र आनंद आणि आनंद होता. धन आणि समृद्धीने भरलेले लोक दिवाळीचा उत्सव साजरा करत होते. एका घरात देवी लक्ष्मीची पूजा केली जात होती. आरतीचा आवाज देवी लक्ष्मीच्या कानावर पडला. पूजेसाठी अन्नाचे ढीग ठेवण्यात आले होते. देवी लक्ष्मीने त्या घराचा दरवाजा ठोठावला. एका देवी लक्ष्मीला हे गुलाबजामुन, रसगुल्ला, बर्फी, पेढे अर्पण करा, जेणेकरून ती प्रसन्न होईल आणि आपल्याला खूप श्रीमंत करेल आणि रात्री आमच्या घरी येईल. ते म्हणतात, तिला चांगले प्रसन्न करा, तिला अन्न आणि इतर गोष्टी अर्पण करा आणि ती दिवाळीच्या रात्री आमच्या घरी नक्कीच येईल. बहीण, मला खूप भूक लागली आहे, मला काही खायला मिळेल का? आम्ही तिघेही अनेक दिवसांपासून उपाशी आहोत. आज दिवाळीचा सण आहे, पण आमच्याकडे पैसे नाहीत. जर आम्हाला काही मदत मिळाली तर ते खूप मोठे वरदान ठरेल. अरे भाग्यवान, तू दार उघडे ठेवले आहेस. तुला माहीत आहे की आज दिवाळी आहे, म्हणून हे भिकारी तुम्हाला असे त्रास देतील. अरे, आम्ही दिवाळीत आमचे दरवाजे बंद करत नाहीत, म्हणूनच मी ते उघडे ठेवले होते. आता मला कसे कळले असते? पुरी डिश पाहून हे भिकारी ते मागायला येतील. चला येथून निघून जा. मला आश्चर्य वाटते, कोण माहीत आहे ते कुठून आले आहेत? आमच्याकडे गरिबांना वाटण्यासाठी संपत्तीचा खजिना नाही.
चला देवी लक्ष्मीची आरती करा आणि लक्ष्मी, गणेश आणि भगवान कुबेर यांना अन्न अर्पण करा. मी दार बंद केले आहे. लक्ष्मी, गणेश आणि कुबेर तिघेही हसून निघून जातात. कदाचित त्या श्रीमंत पुरुष आणि पत्नीचे आज तारण होणार नव्हते. देवी लक्ष्मी त्यांची परीक्षा घेत होती. असे म्हणतात की गरिबांना मदत करणारे देवाला आवडतात. देव कोणते रूप धारण करेन कोणाला माहीत आहे. म्हणून एखाद्याच्या दारात येणाऱ्या कोणत्याही भिकारी किंवा गरीब असहाय्य व्यक्तीला कोणीही दूर करू नये. आणि तो दुर्दैवी श्रीमंत पुरुष आणि पत्नी म्हणजे देवी लक्ष्मी. गणेश आणि कुबेर यांना दाराबाहेर हकलून लावले जाते. यानंतर ते तिघेही इकडे तिकडे भटकत असताना अचानक त्यांची नजर दोन रडणाऱ्या मुलांवर पडली. दीदी, आई म्हणत होती की बाबा आज आम्हाला भरपूर फटाके आणतील, पण त्यांनी आमच्यासाठी काहीही आणलं नाही. राजू भैया, बाबांना ताप आहे म्हणून ते कामावर गेले नाहीत. आईकडे पैसे नाहीत, रडू नकोस. बघ समोर सगळे फटाके पेटवत आहेत, तू इथे बसून बघ, बरं वाटतंय ना? दीदी, मला स्वतः फटाके पेटवायचे आहेत आणि मलाही भरपूर मिठाई खायची आहे. दिवाळीला सगळे नवीन कपडे घालतात, मिठाई खातात आणि फटाके फोडतात. मग आपण काय करावे? नाही बहीण, राजू भैया, तू माझा राजा आहेस. तू असं रडलास तर आई खूप दुःखी होईल. चल आता जाऊन खिचडी खाऊया. तुला माहीत आहे आईने आज खिचडी बनवली आहे. भगवान गणेश, भगवान कुबेर, आज या घरात राहणाऱ्या भक्तांची परीक्षा घेऊया. ते तिघेही मुलांचा पाठलाग त्यांच्या घरी करतात आणि भगवान गणेश त्यांना दारातून हाक मारतात. आई, दिवाळी आहे, आपण तिघे इथे काही खाऊ शकतो का? एका काही लोक दारात आले आहेत आणि त्यांना भूक लागली आहे असे दिसते. हे औषध घ्या, मी तिथे असताना त्यांची तपासणी करेन. हो, आज दिवाळी आहे, तुम्हाला भूक लागणार नाही. मी खिचडी बनवली आहे आणि पूजेदरम्यान ती देणार होते. तुम्ही थोडा वेळ आराम करू शकता. मी दिवाळी पूजा संपवते आणि नंतर मी तुम्हाला खिचडीचा प्रसाद देईन. हो बहिणी, काही हरकत नाही, तुम्ही पूजा आणि आरती करू शकता. दरम्यान आम्ही तिघेही इथे बसलो आहोत. सुमित्रा, तिचा नवरा आणि दोन्ही मुले आरती करतात आणि देवी लक्ष्मी, भगवान गणेश, भगवान कुबेर आणि इतर सर्व देवदेवतांची मनापासून पूजा करतात. भगवानांचा खेळ खूप अनोखा आहे. आज तिन्ही देवदेवता पूजेदरम्यान तिथे उपस्थित होते. त्यानंतर सुमित्रा त्या तिघांना खिचडी देते आणि म्हणते, माफ करा देव, मी आधी यायची. आज मी फक्त खिचडी प्रसाद म्हणून देऊ शकत होते. मी काय करू? माझा नवरा काही दिवसांपासून बरा नव्हता, त्यामुळे तो कामावर जाऊ शकला नाही. दिवाळीच्या पूजेच्या वेळी मी देवदेवतांना लाडू आणि मिठाई देऊ शकलो नाही. सुमित्राचे डोळे अश्रूंनी भरले. अचानक तिन्ही देवदेवता त्यांच्या खऱ्या रूपात त्यांच्यासमोर येतात. देवी लक्ष्मी, भगवान गणेश आणि भगवान कुबेर यांना पाहून सुमित्रा आणि तिचा नवरा आश्चर्यचकित होतात. सुमित्रा, आज आम्ही खिचडी खाण्यासाठी तुझ्या घरी यावे अशी तुझी इच्छा होती. बघ, तुझी खिचडी प्रसाद स्वर्गात सर्व देवदेवता प्रेमाने ते स्वीकारत आहे. आणि खरंच सुमित्राने खिचडी प्रसाद दिला. स्वर्गात सर्व देवदेवता देखील आनंदाने ते खात होते. सुमित्रा, तू आम्हा तिघांचे प्रेमाने स्वागत केले आहेस, म्हणून आम्ही असे तुमच्या घरातून परतणार नाही. त्याच क्षणी तिन्ही देवदेवतांनी आपले हात पुढे केले आणि तिच्या हातामध्ये ठेवले. खिडकीतून सोन्याचे नाणे पडू लागले. काही वेळातच सुमित्राची बॅग सोन्याच्या नाण्यांनी भरली. आज त्या गरीब माणसाच्या झोपडीत संपत्तीचे भंडार असलेली देवी लक्ष्मी, रिद्धी आणि सिद्धीचा दाता गणेश आणि संपत्ती आणि समृद्धीचे दाता कुबेर उभे होते. सुमित्राच्या आनंदाला सीमा नव्हती. आता तिच्याकडे सर्वस्व होते. दिवाळी तिच्या कुटुंबासाठी आनंदात बदलली होती. स्वर्गातील देवदेवता देखील त्यांच्यावर फुले वर्षाव करत होते. आता आपण धन्वंतरी देवाची कथा ऐकू. सनातन धर्मानुसार भगवान विष्णूंनी अगदी जगत तारण्यासाठी चोवीस अवतार घेतले होते, ज्यात भगवान धन्वंतरी बारावे अंश अवतार आहे. म्हणजेच धन्वंतरी भगवानांच्या रूपात साक्षात विष्णू भगवान आपल्यासमोर आहेत. यांचा प्रादुर्भाव एका कथेनुसार एकदा संधी साधून असुरांनी देवतांना त्रास देणे सुरू केले. दुःखी देवतागण आपले राजा इंद्र यांच्यासमोर उपस्थित झाले आणि त्यांना आपली व्यथा सांगितली. इंद्र प्रमुख देवतांसह भगवान ब्रह्माजींच्या शरणात गेले आणि तिथे जाऊन देवतांची सर्व व्यथा सांगून त्यांना दूर करण्याची विनंती केली. मग ब्रह्माजींनी त्यांना भगवान विष्णूकडे जाण्याचा सल्ला दिला. तेव्हा सारे इंद्रदेव गण भगवान विष्णूंच्या समोर हजर झाले आणि आपले दुःख त्यांना सांगितले. तेव्हा दुःखी होऊन भगवान विष्णूंनी असुरांचा सामना करण्यासाठी आणि देवतांच्या अमरत्वासाठी विचारविमर्श केला. देव आणि दानवांची सामायिक संधी करून समुद्र मंथनाची योजना बनवली. मंदराचल पर्वताला मंथन दंड, हरिरूप कुर्माला दंड आधार तसेच वासुकी नागराजाला दोरी व समुद्राला नवनीत पात्र बनवले. देव आणि दानवांनी एकत्र येऊन समुद्र मंथन केले, ज्याच्या परिणामस्वरूप चौदा रत्ने मिळाल्याचे म्हटले जाते. लक्ष्मी, कौस्तुभमणी, कल्पवृक्ष, मदिरा, अमृत, कलशधारी भगवान धन्वंतरी, अप्सरा उच्चैश्रवा नावाचा घोडा, विष्णूजींचे धनुष्य, पांचजन्य शंख, विष, कामधेनू, चंद्रमा आणि ऐरावत हत्ती. समुद्र मंथनातून सर्वप्रथम हलाहल विषाची प्राप्ती झाली. विषाच्या तीव्रतेमुळे देवतांच्या प्रार्थनेवर भगवान शंकरांनी त्यांना आपल्या कंठात धारण केले, ज्याच्या पश्चात कामधेनू गाय मिळाली, जी ऋषींना अर्पण केली गेली. नंतर उच्चश्रवा घोडा मिळाला, जो दैत्यराज बलीला सोपवण्यात आला. यानंतर गजराज ऐरावत मिळाला, जो इंद्राला दिला गेला. कौस्तुभमणी भगवान विष्णूंना आणि कल्पवृक्ष देवतांना समर्पित केला गेला. अप्सराही देवतांना प्राप्त झाल्या. तत्पश्चात लक्ष्मीजी प्रकट झाल्या, ज्यांना प्रज्ञापालन पारायण भगवान विष्णूंचे आश्रय प्राप्त झाले. नंतर वारुणी मदिरा प्रकट झाली, जी असुरांना सोपवण्यात आली. समुद्रमंथन सुरू होता अजूनही अष्टम वस्तू अमृताची प्राप्ती झाली नव्हती. अमृत प्राप्तीचे श्रेय भगवान धन्वंतरीच्या भाग्यात होते. म्हणूनच यावेळी अमर अवतारित भगवान धन्वंतरी प्रकट झाले. आयुर्वेद शास्त्र, वनस्पती औषध आणि अमृत हातात धरून रत्न आभूषण आणि वनमाला धारण केलेल्या भगवान धन्वंतरीचे सुंदर रूप जगाला लुभावत होते. ते आयुर्वेदाचे प्रवर्तक, इंद्रासारखे पराक्रमी आणि यज्ञास भगवान होते. अमृताचा कलश भगवान धन्वंतरीच्या हातात पाहून देव आणि दानव खूपच आनंदित झाले. त्यामुळे राक्षसांनी झडपून अमृताचा कलश घेण्याचा प्रयत्न केला.
तेव्हा भगवानाने विश्वमोहिनी मायेचा रूप धारण करून राक्षसांना मोहित केले आणि मदिरेतच आकर्षित ठेवले आणि प्रजापालक देवतांना अमृतपान करून अतुल शक्ती संपन्न व अमर होण्यासाठी विजयी बनवले. त्यानंतर इतर चार रत्न समुद्रातून प्राप्त झाले. गरुड पुराणामध्ये भगवान मंत्रींच्या व्रताच्या कथेचे वर्णन आले आहे. त्यानुसार ऋषींच्या विचारण्यावरून विष्णूजींनी सांगितले की पृथ्वी आणि स्वर्गातील रोगामुळे दुःखी माणसे आणि देव यांच्या दशेने आहत झालेल्या महायोगी नारदांनी भगवान विष्णूकडे गेले आणि अनेक व्याधींनी ग्रस्त प्राण्यांच्या निरोगी होण्याचा उपाय विचारला. तेव्हा विष्णू भगवान म्हणाले की मी धन्वंतरी अवताराच्या रूपात इंद्राकडून आयुर्वेद प्राप्त करून सर्वांना निरोगी करून देईन. तसेच भगवान म्हणाले की मी अश्विन कृष्ण त्रयोदशी गुरुवार हस्त नक्षत्र शुभ दिवशी बनारसमध्ये धन्वंतरीच्या रूपात अवतार घेऊन आयुर्वेदाचा उद्धार करून देईन. त्यानंतर नारदजींनी भगवान धन्वंतरीच्या पूजेचा विधी, त्याचे फळ, नियम, वेळ आणि कोणी केले आहे असे प्रश्न विचारले होते. तेव्हा भगवान म्हणाले की अश्विन कृष्ण त्रयोदशीच्या दिवशी मी प्रकट झालो आहे, म्हणून हा दिवस धनतेरस म्हणून प्रसिद्ध होईल. विधिवत पूजा अर्चना केल्याने अक्षय फळांची प्राप्ती होईल. या दिवशी पूजा करणारा व्यक्ती सर्व आजारांपासून मुक्त होईल आणि त्याच्या घरात अन्नधान्याची कमतरता देखील भासणार नाही. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी भगवानाची पूजा अर्चना खूपच श्रद्धेने केली जाते. आता आपण धनत्रयोदशीला साजरा करण्यामागच्या धन्वंतरी भगवानाच्या जन्माच्या कथेविषयी एक कथा प्रचलित आहे. कथेनुसार एकदा भगवान विष्णू मृत्यू लोकात विचरण करण्यासाठी येत होते. तेव्हा लक्ष्मीजींनी त्यांना विचारले की तुम्ही कुठे जाण्याची तयारी करत आहात? तर विष्णूजी म्हणाले की मी मृत्यू लोकात जाऊन येत आहे. तर लक्ष्मी माता ऐकल्यावर म्हणाल्या की मी पण तुमच्यासोबत येईन. तर विष्णू भगवान म्हणाले की मी जे काही म्हणेल ते तुम्ही मानले तर मी तुम्हाला माझ्यासोबत घेऊन जाईन. तर लक्ष्मीजी म्हणाल्या की ठीक आहे, जसे तुम्ही सांगाल तसे करेन. तर भगवान विष्णू लक्ष्मीजींना घेऊन भूमंडलावर आले. एका ठिकाणी पोहोचल्यावर भगवान विष्णूने लक्ष्मीजींना सांगितले की जोपर्यंत मी इथे परत येत नाही तोपर्यंत तुम्ही इथेच थांबा. मी दक्षिण दिशेला जात आहे, तुम्ही उत्तर दिशेला जाऊ नका. असे म्हणून विष्णू भगवान गेले. लक्ष्मी माता तिथे उभ्या होत्या. तेव्हाच त्यांना फुलांच्या विणीत खुशबू येऊ लागली. त्यांना कळलेच नाही की कधी त्या उत्तर दिशेला गेल्या. तिथे गेल्यावर त्यांना एक सुंदर बाग दिसली. त्यातून एक सुंदर फूल तोडून त्या परत त्याच जागेवर आल्या. तर तिथे पाहिले की विष्णू भगवान आधीपासून येऊन बसले होते आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत होते. तर लक्ष्मी माता अत्यंत आनंदाने त्यांना ते फुलं देण्यास सुरुवात केली आणि म्हणाल्या की पहा, मी तुमच्यासाठी काय आणले आहे. पण मातेने जेव्हा विष्णूजींच्या डोळ्यात पाहिले तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तर हे पाहून लक्ष्मी मातांना आपल्या चुकीचा आभास झाला. पण काय होऊ शकले असते, माता राणीने चूक तर केली होती, तरीही त्या विष्णू भगवानाकडे माफी मागू लागल्या. तर विष्णू भगवान म्हणाले की जी चूक तुम्ही केली आहे त्याची शिक्षा तुम्हाला भोगावी लागेल. म्हणूनच मी तुम्हाला सांगितले होते की मी तुम्हाला पृथ्वी लोकावर घेऊन येणार नाही, कारण मला माहीत होते की तुम्ही माझे म्हणणे पाळू शकणार नाही.
आणि आता तुम्ही ही चोरी केली आहे. चोरी करणे अपराध आहे, फारच वाईट गोष्ट आहे. तुम्हाला या अपराधाची शिक्षा तर भोगावीच लागेल. तर लक्ष्मी माता हात जोडून म्हणाल्या की स्वामी, तुम्ही सांगा मला काय करायचे आहे, जसे तुम्ही म्हणाल तसे करण्यासाठी मी तयार आहे. असे म्हणून लक्ष्मी माता पूर्णपणे निराश झाल्या. तर विष्णू भगवान म्हणाले की ज्या बागेतून तुम्ही फुलं तोडले आहे त्या मालकाच्या घरी तुम्हाला बारा वर्ष काम करायला हवे, त्यांच्या घरातील सर्व काम करायला हवे. असे म्हणून भगवान विष्णू त्यांना तिथे सोडून क्षीरसागरामध्ये गेले. त्यानंतर लक्ष्मीजी एका गरीब महिलेचं रूप धारण करून त्या शेतकऱ्याच्या घरी राहण्यास गेल्या. त्या शेतकऱ्याचे नाव होते माधव. त्याला चार मुली होत्या, एक पत्नी होती. तो फारच गरीब होता. लक्ष्मी माता तिथे जाऊन हात जोडून म्हणाल्या, भाऊ मला नोकरीवर ठेवा, मला राहण्यासाठी कोणतीही जागा नाही, म्हणून मला थोडीशी जागा राहण्यासाठी द्या. तर तो म्हणाला, ताई मी फार गरीब आहे. काही काळ विचार केल्यानंतर तो म्हणाला की चला ताई, काही हरकत नाही, जसे आम्ही राहत आहोत तसेच तुम्ही राहा. मी हे समजून घेईन की माझ्या चार ऐवजी पाच मुली आहेत. आजपासून तुम्ही माझी मुलगी झालात. माधवचे बोलणे ऐकून लक्ष्मी माता खूपच आनंदित झाल्या आणि त्यांच्या घरी राहण्यास सुरुवात केली. ज्या दिवशी लक्ष्मी माता त्यांच्या घरी गेल्या होत्या त्याच दिवशी माधवच्या परिस्थितीमध्ये फारच फरक पडला होता. पहिल्याच दिवशी इतक्या फुलांचे उत्पन्न झाले की संध्याकाळी घरी येताना माधवने एक सुंदर गाय खरेदी करून आणली. मग सर्वजण मिळून जेवले आणि झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी लक्ष्मीजींनी शेतकऱ्याच्या पत्नीला सांगितले की तुम्ही असे करा की पहिले स्नान करून या, नंतर मी बनवलेल्या या देवी लक्ष्मीचे पूजन करा, नंतर चहा बनवा आणि मग जेवण बनवा. तर ती भोळी भाबळी बिचारी म्हणाली, असे केल्याने काय होईल? तर लक्ष्मी माता म्हणाल्या, जे तुम्ही मागाल ते मिळेल. तर माधवची पत्नी आता दररोज सकाळी लवकर उठायची, पहिले स्नान करायची, नंतर लक्ष्मी मातेचे पूजन करायचे आणि नंतरच घरातील इतर काम करायचे. पूजेच्या प्रभावामुळे लक्ष्मीजींच्या कृपेने माधवचे घर अन्नधान्याने भरून गेले. अशा प्रकारे लक्ष्मी मातेने माधवला धनधान्याने पूर्ण केले आणि माधवच्या घरी एक दोन वर्ष मोठ्या आनंदाने काढले. बारा वर्षानंतर जसे लक्ष्मीजी जाण्यासाठी तयार झाल्या आणि विष्णूजी त्यांना घेऊन जाण्यासाठी आले, तसे माधवने त्यांना पाठवण्यास नकार दिला. तर भगवान म्हणाले की यांना कोण जाऊ देतो, पण या तर चंचल आहेत, कोणाच्या घरी टिकत नाही. मोठमोठे राजे महाराजेही यांना रोखू शकत नाही. यांना तर माझा शाप होता म्हणूनच बारा वर्षे तुमची सेवा करत होते आणि तुमच्या घरी राहत होते. आता यांची शिक्षा संपली आहे, बारा वर्षे पूर्ण झाली आहे, त्यामुळे आता मी यांना घेऊन जाणार आहे. माधव हटपूर्वक म्हणाला, नाही, मी लक्ष्मीजींना कुठेही जाऊ देणार नाही. मग लक्ष्मी माता माधवच्या प्रेमाला पाहून म्हणाल्या, भाऊ तू मला थांबवू इच्छित असशील तर जसे मी सांगते तसेच कर. उद्या तेरस आहे, तू उद्या घर लीप पोत करून स्वच्छ करून घे आणि रात्री घीचा दीप लावून घे आणि संध्याकाळी माझे पूजन कर. एका तांब्याच्या कलशात रुपये भरून माझ्यासाठी ठेव, मी त्या कलशात निवास करेन, पण पूजा करताना तुला मी दिसणार नाही.
जर तू पूर्ण खऱ्या श्रद्धेने माझी पूजा केलीस तर मी एक वर्षभरासाठी तुझ्या घरी राहीन, कुठेही जाणार नाही आणि एक वर्ष संपल्यानंतर पुन्हा पूजा कर. अशा प्रकारे तू मला तुझ्या घरी ठेवू शकतो, पण तुला हे मानावे लागेल की मी त्या कलशातच आहे, कुठेही गेलेली नाही, कारण आजपासून मी तुला दिसणार नाही. असे म्हणून लक्ष्मी माता दीपकच्या प्रकाशासोबत दहा दिशांमध्ये पसरून गेल्या. पुढील दिवशी शेतकऱ्याने लक्ष्मीजींच्या सांगण्याप्रमाणे पूजा केली आणि त्याचे घर धनधान्याने भरले गेले. हेच ते कारण आहे की दरवर्षी धनतेरसच्या दिवशी धन्वंतरी भगवान श्री गणेशजी भगवानासह लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. हे लक्ष्मी माता, जसे तुम्ही माधवला दिले तसेच सर्वांना द्या, सर्वांचे घर अन्नधान्याने भरा. धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीप लावण्याची परंपरा आहे, त्यामुळे या दिवशी यमदीपाची कथा देखील नक्कीच ऐकावी. कथा श्रद्धेने ऐकत राहा आणि कमेंट देखील करा. ओम महालक्ष्मी नमः. एकदा यमराजांनी आपल्या यमदूतांना विचारले की जेव्हा तुम्ही प्राण्यांचे प्राण घेण्यासाठी जाता तेव्हा तुम्हाला कोणावर दया येते का? तर यमदूतांनी काही काळ विचार करून उत्तर दिले, नाही महाराज, त्यावेळी आम्ही तुमच्या आज्ञेचे पालन करत असतो, त्यामुळे आम्हाला कोणावर दया येऊ शकत नाही. मग यमराजाने पुन्हा विचारले, संकोच करू नका, मी तुम्हाला काहीही म्हणणार नाही. आज मला हे जाणून घ्यायचे आहे की प्राण हरताना तुमचे कधी मन पिळले आहे का? निसंकोचपणे सांगा. मग यमदूतांनी सांगितले, खरंच एक घटना आमच्या जीवनात अशी घडली होती की आमचे हृदय पिळले गेले होते. त्या घटनेबद्दल सांगताना यमदूतांनी यमराजांना सांगायला सुरुवात केली की एक वेळ अशी होती की एक दिवस हंस नावाचा राजा शिकारीसाठी गेला होता. जंगलात तो आपल्या साथीदारांपासून वेगळा झाला आणि भटकत भटकत दुसऱ्या राज्याच्या प्रदेशात गेला. तिथे एक शासक हेम होता. त्याने राजा हंसचा फार आदर केला. त्याच दिवशी राजा हेमच्या राणीने एक सुंदर पुत्राला जन्म दिला. ज्योतिषाने नक्षत्र गणना करून सांगितले की त्या मुलाचे लग्न झाल्यानंतर चार दिवसांनी त्याचे मरण येईल. त्यामुळे राजा हंसने आदेश दिला की त्या मुलाला यमुना काठावर एका गुहेत ब्रह्मचारी म्हणून ठेवावे आणि तिथे कधीही कोणत्याही स्त्रीची सावली पोहोचू नये हेही पाहावे. पण विधवा विधान काही वेगळाच होता. तो मुलगा वाढत होता आणि काळानुसार सुंदर तरुण बनला. योगायोगाने राजा हंसची मुलगी यमुना काठावर गेली. दोघांनी एकमेकांना पाहिल्यावर एकमेकांवर मोहित झाले आणि गंधर्व विवाह केला. लग्नाच्या चौथ्या दिवशी राजकुमारचे मरण झाले. तर त्या नवविवाहितेने तिचा पती मृत पाहून मोठ्या करुणेने विलाप केला. त्यावेळी आम्हाला तिचा करुण विलाप ऐकून हललेले हृदय जाणवले, कारण आम्ही इतकी सुंदर जोडी कधीच पाहिली नव्हती. त्या दोघांचा असा वियोग पाहून आम्हाला खूपच दुःख झाले होते, कारण त्यांची जोडी इतकी सुंदर होती की ते कामदेव आणि रती यांच्यापेक्षाही कमी नव्हते. जेव्हा आम्ही त्या तरुणाचे प्राण घेतले तेव्हा आमच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले होते. खूप प्रयत्न करूनही आमचे अश्रू थांबण्याचे नाव घेत नव्हते. यमदूतांची सर्व कहाणी ऐकून यमराजांनी भावूक होऊन म्हणाले, विधीच्या विधानामुळे आम्हाला हे अप्रिय कार्य करावे लागते. मग यमदूतांनी विचारले, असे काही उपाय सांगा ज्यामुळे अकाल मृत्यूची भीती राहणार नाही. यमदूतांच्या विचारण्यावर यमराजांनी अकाल मृत्यूपासून वाचण्यासाठी उपाय असा सांगितला की विधीपूर्वक धनतेरसचे पूजन आणि दीपदान केल्याने अकाल मृत्यूची भीती राहत नाही. ज्या घरात हे पूजन होते ते घर अकाल मृत्यूच्या भीतीपासून मुक्त होते. या घटनेमुळे धनतेरसच्या दिवशी धन्वंतरी भगवानांसह दीपदानाची प्रथा सुरू झाली. पण तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की घराच्या बाहेर जो यमदीप लावला जातो तेव्हा लक्षात ठेवा की त्यावेळी आपल्या घरातील कोणीही बाहेर गेलेला असू नये. ज्या घरातील कोणतीही व्यक्ती बाहेर कामानिमित्त गेली असेल तर दीप लावू नका. तर तो व्यक्ती घरामध्ये आल्यानंतरच आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे. यामुळे घरामध्ये कोणत्याही व्यक्तीचा अकाली मृत्यू होत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.